तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या फार्मर कट्टा या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत आपल्या तुरीविषयी थोडीशी माहिती, कारण याच्या आधी आपण फवारणीचे जे काही व्हिडिओ असतील ते आपण टाकले होते. आणि आता बघू शकता तुम्ही आपली तूर एकदम लास्टच्या स्टेजमध्ये आहे. तर पूर्ण आपला जे काही प्लॉट आहे तुम्ही बघून घेऊ शकता, कारण अशा पद्धतीनं तूर म्हणजे एक, एक नंबर एक आलेली आहे. आणि याच्या शेंगाची जर तुम्हाला लागण जर बघायची म्हटलं तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळ पण दाखवतो याच्या कशा शेंगा लागलेल्या आहेत, कारण याचं व्यवस्थापनच त्या पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, मी म्हटलं होतं तुम्हाला की याच्यामध्ये आपलं एक अर्धा एकरच्या पुढं रान आहे, म्हणजे एकरभर कंप्लीट नाही. तर माझा एक अंदाज आहे याच्यामध्ये दहा क्विंटल तूर आपल्याला शंभर टक्के झालीच पाहिजे, कारण त्या पद्धतीनं मला तर तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो. तुम्ही बघू शकता आता याच्यासाठी डुकरासाठी नियोजन केलेलं आहे, पूर्णपणे आपण जाळी वगैरे लावून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला प्लॅटच्या मध्ये आलेलो आम्ही, तर दाखवतो तुम्हाला प्रत्येक. आता तुम्हाला असं जर बघितलं तर पूर्णपणे हे जे झाड आहे तुरीचं ते पूर्णपणे असं वाकलेलं दिसते बघा, तुम्हाला मी थोडंसं लांबून दाखवतो. आणि जमिनीला टेकायचं म्हटलं तर एक चार बोट किंवा एक इतीच्या अंतरावर जमिनीला टेकण्यासाठी राहिलेलं आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे जमिनीपासून फक्त चार बोट अंतरावर आहे. तर एवढा ह्याला माल लागलेला आहे. आणि जर बघायचं म्हटलं तर तुम्हाला ही एकच ओळ आहे. आता लांबून जर बघितलं तुम्हाला लांबून दाखवतो मी, तुम्ही बघू शकता. आधी तुम्हाला एकच ओळ आहे हे दाखवतो, कारण याच्यामध्ये दोन वळी नाही आहेत, एकच ओळ आहे. आपले टोकन मशीन आपण लागण केलेली आहे, त्याच्यामुळे असं तुम्हाला खालून दाखवतो, एकच ओळ आहे. आणि जर तुम्ही वरून जर बघितलं तर असं इकडं आणि इकडं दोन्ही बाजूला ह्या तुरीच्या ज्या काही फांद्या असतील ते पूर्ण जमिनीपर्यंत टेकलेल्या आहेत. जर आपण लांबून जर बघायचं म्हटलं तर कोणालाच असं वाटणार नाही की एक ओळ आहे, असं दोन वळीसारखं दिसतंय लांबून. हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. अशा प्रमाणामध्ये झुकलेलं आहे दोन्ही बाजूनं. तर एवढ्या प्रमाणामध्ये माल आहे याला. आणि याच्यामध्ये आहे ना आपण दोन ते तीन फवारणी केलेल्या आहेत आतापर्यंत. आणि आता एक लास्टची एक आळी सध्या नाही आहे, पण आपण लास्टची फवारणी म्हणून आज आणखी एक फवारणी करणार आहोत. तर या बियाचं नाव पण मी तुम्हाला सांगत आहे, आपण हे मुन्नी म्हणून आणलेलं होतं, पॅकिंगचं बी आहे, असं घरचं पेरलेलं नाही. आणि याची लागवड आपण पूर्ण टोकन यंत्रावर केलेलं आहे. याच्यामध्ये पहिले सोयाबीन होतं मित्रांनो, सोयाबीन तुम्ही बघू शकता पूर्ण आपलं सरीवरती सोयाबीन टोकन मशीननं लावलेलं आहे. अशा पद्धतीनं सोयाबीन लावलेलं होतं. आणि परत आता या तुरीचे आपले काही पट्टे थोडेसे काही बारीक आहेत, काही मोठे आहेत, तर याच्यामध्ये आपण दुसरं उत्पन्न पण घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवतो ते पण आपण याच्यामध्ये भुईमुग पेरलेला आहे, थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही या तुरीच्यामध्ये म्हणजे आपला एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आपलं विज्ञानाच्या पद्धतीने म्हणा किंवा आणखी पुढचा काहीतरी शोध लावून भरपूर उत्पन्न घ्यावं हीच अपेक्षा आहे आपली. कारण या जगामध्ये फक्त शेतकरीच सगळ्यात दुःख सहन करतो, कारण शेतकरी मोठा व्हायला पाहिजे मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे आपलं नियोजन आहे पूर्ण.
ही पूर्ण आपला एक एकरच्या जवळजवळ प्लॅट आहे पूर्ण. याच्यामध्ये आपण भुईमुग पण आपण केलेला आहे तुरीमध्ये. अशा पद्धतीने प्रत्येक पट्ट्यामध्ये आपण भुईमुग लावलेला आहे. आणि आता भुईमुगाची जर वाढ बघितली तर भुईमुग पण चांगल्या प्रकारे आहे. आता कुठे एखादा बार बारका पट्टा असेल त्याच्यामध्ये आपण भुईमुग पेरलेला नाही किंवा हे पण टोकन यंत्रणा लावलेला आहे भुईमुग आपण, कारण टोकन यंत्राचा फायदा भरपूर आहे. आणि सोयाबीन पण पूर्ण आपण टोकन यंत्रानेच लावलेली होती. तुम्ही बघू शकता हे थोडासा पट्टा लहान आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपण भुईमुग पेरलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण या पूर्ण तुरीचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण तुम्हाला एक मिनिट मी बैलगाडीमध्ये थांबतो आणि पूर्ण तुम्हाला आणखी प्लॅट एकदा दाखवतो पूर्ण गोल. बघू शकता तुम्ही कसा प्लॅट आहे आपला. तर अशा पद्धतीचं नियोजन करा मित्रांनो पूर्ण टोकन यंत्रावरती, कारण टोकन यंत्रावरती जर केलं तर तुम्हाला याच्यामध्ये उत्पन्न अधिक होऊ शकते. बघू शकता तुम्ही पूर्ण प्लॅट आहे आपला. आणि असा प्लॅट म्हणजे आजपर्यंत मी तर काही बघितलेला नव्हता, असा प्लॅट आहे हा तुरीचा. तर धन्यवाद मित्रांनो, आपण शेतीविषयी व्हिडिओ आणखी टाकणार आहोत या यूट्यूबवरती. आणखी नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या फार्मर कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.